दौंडमधून एक बातमी समोर येत आहे. सरपंच वस्ती गोपाळवाडी रोड येथील रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे, त्याचप्रमाणे विद्युत महामंडळाचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्याचे काम चुकीच्या पद्धतीने चालू असल्याचा आरोप हा स्थानिक व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. Pune जिल्हा परिषदेचे फुलारी यांना स्थानिक नागरिकांनी निवेदन देऊन देखील त्यांनी याकडे दुर्लक्ष केले असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. सरपंचांनी वस्ती कंत्राटदाराने रस्ता खोदून काम केले नसल्याचा आरोप यावेळी केला आहे. तर खोदकाम न करताच रस्ता बनवला असल्याने पावसाळ्यात दुकानात पाणी जाणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले असून देखील या कामाकडे दुर्लक्ष केले जात आहे. तसेच विद्युत खांब रस्त्याच्या मधोमध असल्याने अपघात होण्याची देखील चिन्हे असून देखील जिल्हा परिषदेने विद्युत महामंडळ व जिल्हा परिषदेने याकडे पाठ फिरवली आहे. तर यामुळेच नागरिकांनी मोठा संताप देखील व्यक्त केला आहे.
मागणी आज रोजी आज जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झाला आम्ही नगरपालिकेत जाता गेलेलो आहे. घरपट्ट्या वसुली या दौंड तालुक्यातून या परिसरातून गोडराव पासून ते गोपावडीच्या हद्दीपोत एक नंबर घरपट्टी वसुली व इन्कम नगरपालिकेला आमच्या परिसरातून आहे. त्याचप्रमाणे जशा आम्हाला सुविधा पाहिजे अशा कुठलेही नेते मंडळी किंवा नगरपालिकेचे अशा कुठलेही व्यवस्थित आम्हाला विकास काम किंवा व्यवस्थित सल्ला अशा कुठल्याही गोष्टी नाहीत. आता हे काम चालू झालेलं आम्ही माननीय राहुलदादा कुल यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आम्ही व्यापारी संघटनाच्या वतीने आम्ही दादांना निवेदन दिलं होतं. दादांनी त्यांना सांगितलं होतं अभियंत्यांना घेऊन की बाबा व्यापारी लोक त्यांना विचारात घेऊन या रस्त्याच्या वर उंची वाढू नये, तरी तुम्ही एका विचार मिटिंग घेऊन हे लोकांच्या मनाने व तुमच्या याने काय जमन त्या पद्धतीने करा, पण लोकांना त्रास होईल असं कुठल्या कामाचा विकास करू नये असं राहुलदादा कुल यांनी सांगितलं होतं. त्याचप्रमाणे महिना दीड महिना यांनी घालवलं करतो करतो असं म्हणून कुठल्या प्रकारची आम्हाला न कल्पना देता हा रस्ता आज जी राती झालाय हा रातोरात रस्ता केलेला आहे. ह्याच्या लाईटचा महत्वाचा प्रॉब्लेम, लाईटची अजिबात यांनी खांब काढलेले नाहीत. त्याचप्रमाणे सात सात फुटांनी जे रस्ता वाढवलेला आहे त्याप्रमाणे यांचा जे नियम आहे किंवा त्या नियमात कुठलेही या परिसरात कामं झालेले नाहीत. आज रोजी तुम्ही बघा एक दोन दोन फुटा रस्ते आता पूर्ण समोर बघा दुकानाच्या वर एक एक फुटाने कामं चाललेत. आता उद्या हे पाणी आलं ह्याची काय अवस्था होणार आहे साहेब तुम्ही मला सांगा. आता तुम्ही आज चार महिन्यांनी पाऊस काळ चालू होणार आहे. पहिल्या नगरपालिकेच्या एक सीओ मॅडम होत्या, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्या टायमाला लोक अतिक्रमण काढायला मी स्वतः दोन दिवस त्या मॅडमला साथ देऊन दोन दिवसात मी सर्वांना समजून सांगून दोन दिवसात सर्व अतिक्रमण काढलं होतं.
तुमची भूमिका काय राहणार आहे की तुम्ही निवेदन आमदारांनी निवेदन दिलं, आमदारांनी त्यांना अ, सांगितलं देखील या प- पद्धती या नागरिकांना कोणता प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, कामं झाले पाहिजे, पण याच्या पुढे आपली भूमिका काय असणार आहे?
याच्या पुढे आमची भूमिका सर्व रस्त्याची लाईट का नियमाच्या बाहेर म्हणजे जे रस्ता आहे त्याच्या बाहेर पाच फुटाने लाईटचे खांब पाहिजे. त्याचप्रमाणे रस्ता चालू व्हायच्या आधी दोन्ही साईडला समजा पाण्याची गटर पाहिजे की रस्त्याला पाणी गटरीत गेलं पाहिजे किंवा आमचं पावसाचं पाणी त्या गटरीत गेलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे जो पहिला रस्ता आहे तोच रस्ता उकरून केला पाहिजे, हे आमचे निवेदन आहे. अन्यथा असं जर नाही झालं तर उद्यापासून आम्ही काम करून देणार नाही.
साधारण हे कामाची सुरुवात करताना या उद्घाटनाला माननीय आमदारांनी असा शब्द दिला होता की व्यापाऱ्यांच्या हिताचं काय होईल तेवढं करावं असं सूचना दिलेल्या होत्या संबंधित अधिकाऱ्यांना, यांना सगळ्यांना. तरी सुद्धा या लोकांनी महिना दीड महिने फक्त या कामाची रूपरेषा कशी कुठल्या पद्धतीने करायची याचा कुठलाच नियोजन केलेलं नाही. जे खांब जे विद्युत मंडळाची जी खांब काढायला पाहिजे होती ती खांब अजूनपर्यंत त्यांनी काढली नाही. याच्या मागे त्यांचं असं म्हणणं आहे की आमचे पैसे खूप जातात, परंतु तुमचे पैसे आज गेले तरी ते शासनाकडनंच तुम्हाला काम मिळालेलं आहे. त्या कामाच्या व्यतिरिक्त ह्या कामामध्ये पण सुद्धा त्याचाच भाग असतो. अजूनपर्यंत काही खांब अशी आहेत विद्युत मंडळाची की त्याचा सगळा भार त्या लोड इथल्या व्यापाऱ्यांच्या दुकानांचा आहे आणि ती खांब पडण्याच्या अवस्थेत आहे, तरी सुद्धा तो खांब आहे त्या परिस्थितीत तसाच आहे. आणि परत एकदा हा रस्ता आठ इंचानी एक फुटानी असा वाढणार आहे. त्या वाढल्यामुळं संबंधित आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या दुकानात येणाऱ्या पावसाळ्यात, आता तर जातच आहे पाणी, पण येणाऱ्या पावसात सुद्धा आमच्या सगळ्या दुकानांमध्ये पाण्याचा लोंढा शिरणार आहे.
आपली भूमिका काय राहणार आहे पुढची?
आम्ही व्यापाऱ्यांकडनं एक निवेदन देऊन हे काम अशा पद्धतीने व्हावं, जे आहे त्या रस्त्याची ती उंची न वाढवता आहे तो रस्ता लांब आणि मोठा व्हावा अशी आमची अपेक्षा होती, परंतु आमच्या व्यापाऱ्यांच्या अर्जाला कुठली किंमत मिळाली नाही. त्याच्या अनुषंगाने आम्हाला याच्यासाठी आम्हाला हे काम बंद करावं अशी आमची भूमिका असणार.
जी पुढची भूमिका?
Pawan Salve, Zoom on news, Daund.